शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री भागवत विठ्ठल पोपळघट, मुक्काम पोस्ट रोहडा, तालुका पुसद, यवतमाळसाठी लोडिंग चालले. तयार चार वर्षाचा केशर आंब्याबरोबरच इतर व्हरायटी आंबा घेतलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता जे भागवत साहेबांनी घेतलेलं आहे ही चार वर्षाची साठ किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. बाराशे रुपये किंमत इथं जाग्यावरती आहे. बघू शकतो आपण रोपं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी. आता हा जो आंबा आहे हा तयार झाड जमिनीत लागले की उत्पादन लगेच चालू येणार आहे एकच वर्षात. बघू शकतोय आपण अशा प्रकारचे लोडिंग. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याला तयार फळझाडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतोय आपण भागवत साहेब स्वतः आलेले आहेत. अशा प्रकारचे हे पुसदसाठी लोडिंग चाललेलं आहे.